तुम्हाला माहिती आहे का, जी पाणीपुरी तुम्हाला एवढी आवडते ती तुम्ही घरी फक्त अर्ध्या तासामध्ये बनवू शकता. हो, मी अर्ध्या तासामध्येच म्हणते, काही नाही, अगदी सोपं आहे. नमस्कार, मी स्नेहल, Snehal Makes Magic या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी चटपटी रेसिपी घेऊन आलेली आहे, म्हणजे पाणीपुरी, ठेल्यावरची पाणीपुरी. हो, अगदी सोप्पं आहे. 2 बटाटे शिजत घालायचे, 2 ते 3 शिट्ट्या द्यायचे फक्त कुकरला. आता जे मी बटाटे घेतलेले आहेत ते नवीन आलेले आहेत, मोठ्या साईजमध्ये येतात बघा, चिप्ससाठीचे ते घेतलेले आहेत. जर मीडियम साईजमध्ये असतील तर 4 बटाटे घ्या. आणि आता आपल्याला बटाटे शिजत आहेत तोपर्यंत चिंचेचं पाणी करून घ्यायचं आहे. चिंच घ्यायची आहे 100 ग्रॅम, त्याच्यामध्ये कोमट किंवा गरम पाणी टाकायचं आणि भिजून द्यायचं. परत स्मॅश करायचं आणि गाळून घ्यायचं. पाणी टाकून टाकून ते गाळून घ्यायचं. जास्त पण पाणी टाकायचं नाही, घट्टसरच आपल्याला त्याचं पाणी बनवून घ्यायचं आहे. चमच्याने फिरवत फिरवत ते गाळून घ्यायचं आहे. आता चिंच परत कोरडी झालेली आहे. आता परत ती पाण्यामध्ये टाकायची, परत एकदा स्मॅश करायचं, लिक्विडी करून घ्यायची आणि परत एकदा गाळून घ्यायचं. जसं मी इथं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसं एकदा करून घ्या. आणि हो, तुम्हाला जर अशा चटपटी रेसिपी जर आवडत असेल ना, तर मी याच्या आधी पण एक रगडा पॅटीची रेसिपी टाकलेली आहे, नक्की बघून घ्या. चिंचेचं पाणी रेडी झालेलं आहे, आता ते साईडला ठेवू. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा नाही, हे असंच साईडला ठेवून द्यायचं. आता आपले बटाटे शिजलेले आहेत, बटाट्याचा रगडा बनवून घेऊ, म्हणजे मसाला बनवून घेऊ. आता बटाटे आहेत ते मोठे मोठे चिरून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचे. त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, थोडी कोथिंबीर, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर आणि 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा आपल्याला टाकायचा आहे चाट मसाला आणि 2 टेबलस्पून टाकायचं आहे आपल्याला जे आपण चिंचेचं पाणी बनवलेलं ते टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं स्मॅश करायचं, जास्त पण स्मॅश करायचं नाही. आणि आता आपला पाणीपुरीचा मसाला रेडी झालेला आहे. आपण आता तिखट गोड आंबट पाणी बनवून घेऊया. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचं 1 वाटी पुदिना, 1 वाटी कोथिंबीर, 2 किंवा 3 मिरच्या घ्यायच्या, 1 अद्रकचा तुकडा घ्यायचा आणि 5 ते 7 पाकळ्या घ्यायच्या आहेत लसणाच्या. व्यवस्थित बारीक पेस्ट करून घ्यायची आणि आपल्याला हे सुद्धा गाळून घ्यायचं आहे, कारण मिरचीचे, लसणाचे किंवा अद्रकचा तुकडा राहतो. 1 ग्लास पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित गाळून घ्यायचं. त्याच्यातच आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा मीठ, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा चाट मसाला, 1 टेबलस्पून पाणीपुरी मसाला टाकायचा आहे आणि थोडंसं हिंग टाकायचं, लिंबाचे काप केलेले टाकायचे, बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि खारी बुंदी टाकायची आणि जो आपण चिंचेचं पाणी बनवलेलं ते टाकायचं आहे. तर ते मी इथं अर्धा कप टाकलेलं आहे. 5 ते 7 क्यूब मी आईसच्या टाकलेल्या आहेत. गूळ टाकले, गुळाच्या जागी जर साखर टाकायची असेल तर साखर टाका. मिक्स करून घ्या, व्यवस्थित विरघळवून घ्या आणि आपलं चटपटी पाणी रेडी आहे. आणि अशी आपली पाणीपुरी तयार झालेली आहे. ठेल्यासारखी पाणी एक नंबर, ती पण कमी वेळात. बघितले ना किती कमी वेळात तयार झाली, अगदी सोपं आहे. मग आता अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Enjoy.